थोड्याच दिवसांपूर्वी मविआच्या काही नेत्यांनी Anjali Damania यांच्यावर टीका केली होती. Anjali Damania नेहमीच भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतात असं Shivsena ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या होत्या. टीका होताच दमानिया लगेचच भाजपच्या मागे लागल्या आणि अगदीच काही दिवसांपूर्वी दमानिया यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांचं नाव लिहित त्यांची पोलखोल करणार असल्याचा इशारा दिला होता. त्याच संदर्भात Anjali Damania यांनी आज पत्रकार परिषद घेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांच्यावर टोल आणि रस्ते बांधणीच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार केल्याचा अत्यंत गंभीर आरोप केला. त्यांनी नेमके काय आरोप केलेत याबद्दलच आपण सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी अकरा वाजता पत्रकार परिषद घेत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांच्यावर टोल आणि रस्ते बांधणीच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार केल्याचा अत्यंत गंभीर आरोप केला. गडकरींच्या पापाचा घडा भरलाय अशा कठोर शब्दात दमानिया यांनी आपला संताप यावेळी व्यक्त केलाय. दमानिया यांनी केलेल्या आरोपांनुसार हायवेच्या प्रत्येक किलोमीटरच्या कामात गडकरी पैसा खात आहे आणि टोलमधून गोळा झालेला पैसा थेट त्यांच्या मुलांच्या कंपन्यांमध्ये हस्तांतरित होतोय. होय, इतकंच नाही तर दमानिया यांनी गडकरींवर जनतेवर टोल थोपवल्याचा थेट आरोप केला. दमानियांच्या मते नागरिक आधीच road tax, sales tax, G S T असे अनेक कर भरत असताना त्यांच्यावर टोल का लादला जातोय असा संतप्त सवाल त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला. पुढे तुम्हाला सांगते, या टोलच्या माध्यमातून मिळालेला पैसा एका विशिष्ट पद्धतीने गडकरींच्या मुलांच्या कंपन्यांमध्ये वळवला जात असल्याचा दावा दमानिया यांनी केला. दमानिया यांच्या म्हणण्यानुसार टोलमधून मिळालेला पैसा I D L नावाच्या कंपनीत जमा होतो आणि तिथून तो Nitin Gadkari यांच्या दोन्ही मुलांच्या कंपन्यांमध्ये हस्तांतरित करण्यात आला. Nitin Gadkari मंत्री म्हणून देशसेवा करण्यासाठी आले होते, स्वतःच्या मुलांसाठी कंपन्या उघडण्यासाठी नाही असं म्हणत त्यांनी गडकरींनी आपल्या पदाचा उपयोग मुलांच्या कंपन्यांना फायदा मिळवून देण्यासाठी केल्याचा गंभीर आरोप केला. एवढाच नाही तर ज्या नितीन गडकरींना express way man of India म्हणून ओळखलं जातं तेच गडकरी प्रत्येक किलोमीटर रस्त्याच्या कामामागे आणि टोलमध्ये पैसा खात असल्याचा आरोप Anjali Damania यांनी केलाय. आणि याच संदर्भात दमानिया यांनी सरकारच्या बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर म्हणजेच बी ओ टी आणि टोल ऑपरेट ट्रान्सफर म्हणजेच टी ओ टी या दोन मॉडेल्सवरही टीका केली आहे. बरं, दमानिया यांचा आरोप फक्त रस्ते आणि टोलपर्यंत मर्यादित नाहीये. त्यांनी गडकरी यांच्या इथेनॉल संदर्भातील धोरणांवरही प्रश्न उपस्थित केले.
इथेनॉल आणि रस्ते क्षेत्रात गडकरींशी संबंधित असंख्य कंपन्यांचं हे मोठं जाळं असल्याचा दावा दमानिया यांनी केला. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मागे त्यांच्या कंपन्या कशा येतात यावर दमानिया यांनी शंका व्यक्त केली. त्यामुळे हा एक मोठा घोटाळा असल्याचा संशय व्यक्त करत Anjali Damania यांनी एक खळबळजनक दावा केलाय, तो म्हणजे त्यांच्याकडे गडकरींशी संबंधित एकशे अठ्ठावीस कंपन्यांचे तपशील आहेत आणि ही माहिती उघड केल्यास ती वर्षभर पुरेल असं त्या म्हणाल्या. खरं तर Anjali Damania यांनी नितीन गडकरींवर केलेले हे आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे असून या संपूर्ण प्रकरणाने आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आरोपांना केंद्रीय मंत्री Nitin Gadkari किंवा त्यांच्या मंत्रालयाकडून आता काय उत्तरं येतील हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.